Hi friends, Shri Swami Samarth. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती तेल कसं बनवायचं हे पाहणार आहोत. खूप छान आणि नक्कीच तुमच्या केसांचे जे काहीही समस्या असतील तुमच्या केसांमध्ये तर त्या कंप्लीट निघून जाणार आहेत. खूप छान आणि 100% तुम्हाला या तेलाचा जो आहे तो रिझल्ट भेटणार आहे. तर याच्या आधी पण मी एक व्हिडिओ बनवलेला होता तेल कसं बनवायचं त्याचा. तर त्या व्हिडिओमध्ये मी थोडे वेगळे इन्ग्रेडियंट घेतलेले आहेत आणि ह्या व्हिडिओमध्ये थोडे वेगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते मी घेतलेले आहेत. तर मला ते जे मी तेल बनवलं त्याला खूप छान रिस्पॉन्स आला. तर त्यामुळे मी आता आणि या पद्धतीने देखील तुम्हाला तेल बनवून दाखवते. तुम्हाला कोणत्या पद्धतीनं आवडेल त्या पद्धतीनं तुम्ही बनवू शकता. याच्यामध्ये मी जे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत त्याचा आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदा आहे. प्रत्येक इन्ग्रेडियंट किंवा प्रत्येक घटक जो मी यामध्ये वापरलेला आहे त्या प्रत्येक यातील घटकाचा आपल्या केसांसाठी प्रचंड फायदे होणार आहेत. प्रचंड तुम्हाला याचे रिझल्ट छान भेटणार आहेत. तुमचे केस गळती असू दे, केसांमध्ये कोंडा होणं असू दे, केसांना फाटे फुटणं असू दे किंवा केस पांढरे होणं असू दे, म्हणजे केस रफ होणं असू दे, केसांमधील मऊपणा जो आहे तो गेला असेल तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यावरती एकदम असरदार असं हे तेल आहे. तर आपण बघूया डायरेक्ट आता व्हिडिओ बघूया की मी काय काय यामध्ये इन्ग्रेडियंट वस्तू वापरलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने हे तेल जे आहे ते आपल्याला बनवायचं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हे तेल बनवण्यासाठी मी इथं तर पहिला कच्च्या घाण्याचं म्हणजे कोल्ड प्रेस्ड ऑइल जे आहे ते घेतलेलं आहे. इथं मी 1 लिटर जे आहे ते ऑइल घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, मी इथं थोडीशी जास्वंदीची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर कढीपत्त्याची थोडी पानं घेतलेली आहेत. मला जास्वंदीची फुलं थोडीच भेटली तर मी एवढीच फुलं घेतलेली आहेत. त्यानंतर 2 छोटे कांदे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आवळा आहे तो देखील थोडा मी इथं घेतलेला आहे आणि थोडंसं इथं आपलं आलं असतं ते चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, इथं मी थोडंसं ॲलोवेरा म्हणजेच कोरफड आहे ही ताजी फ्रेश घरातील, तर ती मी चिरून घेतलेली आहे कट करून. त्यानंतर इथं मी मेथ्या घेतलेल्या आहे, मेथीदाणे आहेत तर हे मी 3 चमचे घेतलेले आहेत. त्यानंतर हे जवस आहेत तर जवस देखील मी 3 चमचे घेतलेले आहेत. काळे तीळ आहेत तर काळे तीळ देखील मी 3 चमचे घेतलेले आहेत आणि ही रोजमेरीची पाने देखील मी 3 चमचे घेतलेले आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला हे ऑइल बनवण्यासाठी लागणार आहे. तर आता मी सुरुवातीला काय करते, आपले हे मेथीचे दाणे आहेत ते आणि जवस जवस आणि काळे तीळ हे जे आहे ते मी मिक्सरला बारीक करून घेते, जेणेकरून याचा पूर्ण अर्क जो आहे तो आपला तेलामध्ये उतरेल. तर हे मी बारीक करून घेते. तर बघा, हे जास्त बारीक पण नाही करायचं, हे थोडंसं असं जाड ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्येच ॲलोवेरा जे आहे ते घालते. ॲलोवेरा आपण डायरेक्ट तसंच तेलामध्ये घातलं तर तुम्ही लास्टला जेव्हा तेल आपलं झाल्यानंतर पाहिलं तर तुम्हाला दिसेल की ॲलोवेरामध्ये ओलसरपणा आहे तसंच असतो. त्यामुळे हे देखील मी मिक्सरला बारीक करून घेते. तर ॲलोवेरा मी बारीक करून घेतला आहे. आता यातच मी आवळा देखील टाकते. हे करण्याचं अजून एक कारण म्हणजे आपलं तेल बनण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. हे बारीक करून घेतल्यामुळे याचा अर्क जो आहे तो लवकर आपल्या तेलामध्ये उतरेल. तर अशाच पद्धतीनं मी कांदा आणि आपलं आलं ते देखील यामध्येच बारीक करून घेणार आहे. आता मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. त्यानंतर आपल्याला खूप महत्त्वाची जी वस्तू लागणार आहे ते म्हणजे लोखंडाची कढई. तर बघा, लोखंडाच्या कढईमध्ये खूप जास्त प्रमाणात जे आहे ते लोह असते, जे आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे. आपले केसांचे मुळे मजबूत होण्यासाठी खूप जास्त आपल्याला लोह उपयोगी पडते. तसेच लोहामुळे केसांची वाढ देखील खूप जास्त होते. त्याच पद्धतीनं आपले केस जर पांढरे झाले असतील तर ते काळे होण्यास देखील लोह आपल्याला खूप जास्त फायदेशीर आहे. खूप जास्त आपल्याला फायदा देतो आपल्या केसांना लोह. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही लोखंडाची कढई तुमच्याकडे अवेलेबल असली तर नक्की वापरा. त्यानंतर बघा, मी जे ऑइल घेतलेलं होतं ते या कढईमध्ये काढलेलं आहे. आता थोडंसं तेल जे आहे ते गरम झाल्यानंतर मी यात पहिल्यांदा कढीपत्त्याची पाने जी आहेत ती टाकलेली आहेत. त्याच्यानंतर जास्वंदाची देखील पाने मी यामध्ये टाकलेली आहेत. त्याच्यानंतर जास्वंदाची फुले देखील मी यामध्ये ॲड केलेली आहेत. आता हे छान उकळू देत. एकदा नक्की अशा पद्धतीनं तेल जे आहे ते बनवून पहा. आरामात हे तेल जे आहे ते तुम्हाला 1.5 ते 2 महिने नक्की जाईल. त्यानंतर बघा, मी रोजमेरीची पाने जी आहेत ते टाकलेली आहेत. तर रोजमेरीचे देखील केस वाढीसाठी, केस गळती थांबवण्यासाठी खूप जास्त फायदे आहेत केसांसाठी. तर बघा, रोजमेरीमध्ये अँटीऑक्सिडंट तसेच अँटीफंगल हे धर्म खूप जास्त प्रमाणात असतात. त्यामुळे काय होतं, आपल्या टाळूचं रक्त जे परिसंचन असतं ते खूप जास्त प्रमाणात सुधारते. त्याचप्रमाणे अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल हे गुणधर्म असल्यामुळे आपले टाळू जे आहे ते स्वच्छ आणि चांगलं ठेवण्याचं काम जे आहे ते रोजमेरी करते. त्यामुळे केसांची वाढ खूप छान होते. त्यानंतर बघा, ही जी मी पेस्ट केलेली होती आपले मेथीदाणे, जवस, काळे तीळ तसेच ॲलोवेरा, आवळा, कांदा आणि आलं, तर हे मी त्यात ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तेलाला छान अशी उकळी आलेली आहे. खूप छान आणि इफेक्टिव्ह असं तेल आहे हे. एकदा नक्की बनवून पहा, तुमच्या केसांचे सर्व प्रॉब्लेम 100% दूर होतील. तर हे साहित्य ॲड केल्यानंतर तेल थोडं कढईतून बाहेर पडत आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल जे आहे त्यातलं काढलेलं आहे. हळूहळू हे साहित्य, ह्या ज्या वस्तू वापरलेल्या आहेत ते मिक्स होईल त्यात. तर तुम्ही बघू शकता ह्या पानांचा, जास्वंदीच्या कढीपत्त्याच्या पानांचा कलर जो आहे तो हळूहळू चेंज होत आहे आणि ह्यातील सगळे जे अर्क आहे ह्या सगळ्या गोष्टीतला तर तो तेलात मिसळत आहे. स्टार्टिंगला जेव्हा मी तेल घेतलेलं तेव्हा ते पांढरं होतं, तर हळूहळू ते तेलाचा कलर जो आहे तो चेंज होत आहे. आपलं तेल जे आहे ते ग्रीन ग्रीन तुम्हाला दिसत असेल. तर बघू शकता, हे आपल्याला स्टार्टिंगला तुम्ही मोठा गॅस ठेवू शकता, पण परत मीडियम टू लो या आचेवरच तुम्हाला हे तेल बनवायचं आहे. थोडासा वेळ लागतो पण याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. एक 25 ते 30 मिनटं हे तेल बनवण्यासाठी जातात. मी स्टार्टिंगला मीडियम आचेवर हे थोडा वेळ उकळलेलं, त्यानंतर मी हे लो आचेवरच, लो फ्लेमवरच हे तेल जे आहे ते बनवलेलं आहे, जेणेकरून याचा सर्व अर्क जो आहे तो तेलात उतरेल आणि तेल जे आहे ते जास्त दिवस टिकेल. जर तुम्ही मोठ्या आचेवरती हे तेल बनवला तर यातील अर्क पूर्ण त्यात उतरणार नाही आणि तेल आपलं ज्या लवकर खराब होईल. तर बघा, हे 25 ते 30 मिनटं झाल्यानंतर मी गॅसवरून उतरून हे थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे थंड झाल्यानंतर मी एका प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी हे थंड होण्यासाठी ठेवून देते. खूप छान आणि खूप छान असे रिझल्ट देणार असं हे तेल आहे. नक्की तुम्ही देखील बनवून पहा. तर बघा, आता हे थंड झालेलं आहे तेल आणि मी अशा प्रकारे एक प्लास्टिकचं कंटेनर घेतलेलं आहे.
आणि मी अशा पद्धतीने एक कापड घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी व्यवस्थित हे तेल जे आहे ते गाळून घेते. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की आत्ता बऱ्यापैकी लहान वयातच सगळ्यांचे केस जे आहेत ते पांढरे होत आहेत. तर या तेलाने तुमचे केस अजिबात पांढरे होणार नाहीत. खूप छान तुमच्या केसांची वाढ होईल, तसेच केसांमधील कोंडा जो आहे तो कंप्लीट निघून जाईल. तर बघा, अशा पद्धतीनं मी व्यवस्थित सगळं तेल जे आहे ते या कंटेनरमध्ये काढून घेते. तर बघा, आता हे तेल वापरायचं कधी, तर तुम्ही ज्या दिवशी केस धुणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही रात्रभर देखील हे तेल केसांना लावून छान अशी मसाज करा. त्यांनी तुम्ही रात्रभर देखील ठेवू शकता. तुम्हाला जर रात्रभर नसेल ठेवायचं तर तुम्ही केस धुण्याच्या आधी 1 ते 2 तास आधी लावून केसांना ठेवा आणि त्यानंतर देखील तुम्ही केस जे आहेत ते स्वच्छ धुतलात तरी चालेल. आठवड्यातून दोनदा तरी नक्की हे तेल जे आहे ते केसांना लावा चांगल्या रिझल्टसाठी. तर बघा, अशा पद्धतीनं मी व्यवस्थित हे तेल जे आहे ते या कंटेनरमध्ये काढून घेतलेलं आहे. हे आरामात मला 1 ते 1.5 महिने हे तेल जाणार आहे. तर नक्की ट्राय करा.
तर अशा पद्धतीनं हे पॉवरफुल असं घरगुती तेल जे आहे त्या तुम्हाला बनवायचं आहे. तर तुम्हाला देखील केसांच्या काहीही समस्या असतील तर नक्की एकदा अशा पद्धतीनं हे घरगुती तेल आहे ते बनवून पहा. 100% मला खात्री आहे तुम्हाला नक्कीच या तेलाचे जे आहे ते रिझल्ट 100% भेटतील. तुमच्या केसांच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमचे देखील केस छान मऊ मुलायम असे होतील. तर व्हिडिओ जर तुम्हाला हा आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत, नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.